हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मस्तपैकी पालकाचा गरगटा बनवलेला आहे. गरगटा खूप टेस्टी झालेला आहे, एकदम घट्टसर आणि एकदम मस्त असं झालं आहे. भातासोबत तर खूप छान लागतो असा पालकाचा गरगटा केला तर. थंडीचे दिवस चालू झाले आहेत. आता थंडीच्या दिवसात पालक खूप छान भेटते, त्यामुळे मी बाजारातून पालक आणली आणि मस्तपैकी असा गरगटा करून बघितला, खूप टेस्टी झाला होता. त्यामुळे म्हटलं आता तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावे. चला तर मग आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आता इथे मी एक गड्डी पालकाची घेतली आहे, स्वच्छ करून घेतली आणि स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आता आपण याला बारीक बारीक चिरून घेणार आहोत. पालक मस्त अशी बारीक बारीक चिरून घ्यायची, म्हणजे आपल्याला गरगटताना असे लांबके लांबकं राहत नाही भाजी. पालक खूप छान अशी हिरवीगार दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याला डाळीमध्ये शिजवून घेणार आहोत. शिजवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि त्यात दहा वीस शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. हरभऱ्याची डाळ सुरुवातीला थोडा वेळ पाच ते दहा मिनटं भिजत घातली होती. आता मी ते स्वच्छ करून घेतलेली आहे धुवून पण. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक घालून घेऊया. कुकरच्या डब्यामध्ये पालक घालून घ्यायचा, अशा प्रकारे घालून घ्यायचा पालक. आणि त्यामध्ये जर सप्पक मिरच्या असतील तर सात ते आठ मिरच्या घालून घ्या आणि तिखट असतील तर दोन ते तीनच मिरच्या घाला. एकदम हिरव्यागार अशा तिखट मिरच्या असतात त्यावाल्या दोन चारच घाला, म्हणजे तुमच्या चवीनुसार हिरव्या मिरच्या टाका त्यामध्ये. आता त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेते आणि हे साईडला ठेवून देते. आता मी कुकर घेतले, त्यामध्ये जाळी टाकून घेतली आणि कुकरच्या खालच्या साईडला पाणी टाकून घेते. एक ग्लास, एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि त्यावर आपण पालक घातलेला डब्बा टाक ठेवून घेतला. आता यामध्ये मी वरच्या साईडला भात लावून घेणार आहे. कधीही पालक करायचा असला की अशा प्रकारे केला ना पालक पटकन होऊन जातो, म्हणजे खाली पालक शिजते, वरती भात शिजतो, म्हणजे आपल्याला मस्तपैकी भात गरगटा लवकर करायला भेटतं. आता मी इथे एक वाटी तांदूळ घेतले आहेत स्वच्छ धुवून, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेते आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते.
तर आपला भात पालकचा कुकर अशा प्रकारे आपण लावून घेणार आहोत. आता याला मी टोपण लावून घेते आणि गॅसवर ठेवून देते. गॅसवर ठेवल्याच्या नंतर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्या झाल्या आहेत. आता माझं कुकर पूर्ण शिजून त्याची हवा पण गेली. आता तुम्ही बघू शकता भात किती सुंदर असा शिजलाय. आता मी तो साईडला काढून घेते. पालक, डाळ आणि मिरच्या पण आपल्या छानपैकी शिजल्या आहेत. आता ते आपण एका ह्याच्यामध्ये छोट्या डोंग्यामध्ये काढून घेऊया पालक डाळ आणि त्यातलं पाणी साईडला काढून घेऊया. असंच पाणी असताना जर आपण गरगटलं ना तर व्यवस्थित डाळ अशी गोठल्या जात नाही, त्यामुळे यातलं पाणी काढून घ्यायचं साईडला आणि मग नंतर गोठून घ्यायची डाळ. आणि भाजी पण गोठल्या जात नाही तेवढी व्यवस्थित जर पाण्यासहित आपण गोठले तर. आता तुम्ही डाळीतील आणि पालकातील सर्व पाणी काढून घेतले, पाणी साईडला ठेवून दिले. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली, धनिया पावडर एक चमचा. आता यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ टाकून घेणार आहे. बेसन पीठ मोठ्या चमच्याने एक चमचा टाकून घ्यायचा आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून डाळ घोटणीनं किंवा तुमच्याकडं ताक करायची रवी असेल त्याच्याने मस्त मिक्स करून घ्यायचं, रवीनं घोटून घ्यायचं. आता मी हे घोटत असतानाच यामध्ये पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकण्यात टाकायचं शूट झालेलं नाही त्यामुळे सॉरी. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय मी. आता आपण याला फोडणी देणार आहोत. आता तुम्ही बघू शकता किती छान असं गरगटा तयार झालेला आहे. आता याला फोडणी देऊया. इथे एक चमचा मी तेल टाकून घेतले. जेवढं तुम्ही भाजी आणि डाळ गरगट चालणार तेवढा गरगटा खूप सुंदर लागतो. आता यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली. आता एक चमचा जिरे टाकून घेतले. आता यामध्ये मी लसूण ठेसून घेतलेला टाकणार आहे. पाच ते सहा पाकळ्या लसूण ठेसून घेतलाय. त्यामध्ये आता धनिया पावडर दोन चमचे टाकून घेणार आहे. सुरुवातीला एक चमचा आता टाकलाय, आणखीन थोडंसं टाकते धनिया पावडर. तर धने पूड टाकल्याच्या नंतर लाल तिखट टाकून घेतले चवीनुसार. छोट्या चमच्याने एक चमचा हळद टाकली. आता फोडणी व्यवस्थित लाल झाली, त्यामध्ये गरगटलेला आपण सर्व डाळ आणि पालक टाकून घेतला.
आता किती सुंदर असं गरगटा दिसत आहे फोडणी दिल्यावर. आता छान याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा. थोडंसं पाणी टाकलेले आहे, म्हणजे आपण ज्या डोंग्यामध्ये गरगटा गरगटलेला होता ना त्यात थोडंसं अर्ध म्हणजे अर्धी वाटी तेवढं पाणी ओतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त असा गरगटा उकळलेला आहे. जोपर्यंत त्याला उकळी फुटत नाही, उकळी फुटून पाच मिनटं शिजवून घ्यायचं छान असं. मग यामध्ये सर्व टेस्ट उतरते आणि गरगटा आपला छान असा तयार होतो. गरगटा छान टेस्टी होण्यासाठी तेलामध्ये थोडेसे पावडर मसाले टाकायचे, जसे की धनिया पावडर, हळद हे टाकून घ्यायचं. आता आपला गरगटा छान असा तयार झालाय. मस्त भात गरगटा मी खायला घेते. तुम्ही बघू शकता किती छान असा झालेला आहे. एकदम सुंदर आणि स्वादिष्ट असा गरगटा तयार झालेला आहे. गरगटाची फोडणी तयार करताना एखाद्या वेळेस मी जर धनिया पावडर विसरली ना, नक्कीच कमेंट येते की मला घरच्याकडून की आज गरगटा छान झाला नाही. खूप वेळेस माझ्याकडून असं झालंय की ज्या दिवशी मी धनिया पावडर टाकली त्या दिवशी गरगटा खूप सुंदर लागतो. त्यामुळे तुम्ही एकदा अशा प्रकारे गरगटा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा गरगटा कसा झाला होता ते. आपल्याला काही स्वयंपाक केला ना, घरच्यांची कमेंट छान आली की आपण खुश असतो, सगळी दुनिया आपल्याला भारी दिसते. त्यामुळे घरच्यांची कमेंट छान येणं महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही एकदा गरगटा करून बघा आणि मस्तपैकी भात गरगटा खायला द्या. घरचे बघा म्हणतील मस्तच झाले भाजी. चला मग आता आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब आणि लाईक करा आणि पटकन बाजारला जाऊन पालक घेऊन या आणि मस्तपैकी संध्याकाळी गरगटा बनवा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुमचा गरगटा कसा झाला होता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.